जय सियाराम मंडळी, मी अभिषेक महादेव राऊळ आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी 2025, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून आणि प्रेरणेतून उपपीठ गोवा येथून 10 ऑक्टोबर 2025 रोजी आणि आज आहे 17 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायीदिंडीचा सलग 8वा दिवस. निसर्ग म्हणजे आपले जीवन आणि हे जीवन जर सुरळीतपणे चाललं पाहिजे तर या वसुंधरेचं आपण संवर्धन केलं पाहिजे, प्रदूषणापासून रक्षण केलं पाहिजे, प्लास्टिकचा कमी वापर केला पाहिजे आणि ह्या निसर्गाचं संरक्षण करण्याचा संदेश प्रत्येकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने प्रवास करत आहे. मग चला तर मग आजच्या दिवसाचा दुसऱ्या सत्राचा प्रवास आपण पाहूया या वसुंधरा पायी दिंडीतील आणि सहभागी होऊया. जय सियाराम.
दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्व यात्रिकी तसेच भाविकांनी घेतला व अल्पविश्रांतीनंतर सर्वजण पुन्हा एकदा सज्ज झाले पुढच्या प्रवासासाठी. सौंदर्याने नटलेल्या आणि सुंदर फुलांनी सजलेल्या रथामध्ये पूज्यपाद रामानंदाचार्य जगद्गुरु नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले आणि दिंडीने पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली
ग्लोबल वॉर्मिंग जर आपल्याला थांबवायचे असेल तर मात्र आपल्याला झाडे लावा, जंगलतोड थांबवा, सौर ऊर्जा व पवन ऊर्जेचा वापर करा, प्लॅस्टिकचा वापर कमी करा, सार्वजनिक वाहतूक वापरा, वीज व इंधनांची बचत करा. ग्लोबल वॉर्मिंग ही एक गंभीर समस्या आहे आणि प्रत्येकाने पर्यावरण रक्षणासाठी पुढाकार घेतला पाहिजे, तरच या समस्येतून आपल्याला भविष्यात मार्ग निघेल.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे कोकणरत्न चहा स्टॉल साळिस्ते, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन संपन्न झाले.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
आज निसर्ग विविध प्रकारांनी दूषित होत आहे. झाडांची बेसुमार तोड, नद्यांचे प्रदूषण, प्लॅस्टिकचा वापर, वाढतं प्रदूषण आणि ग्लोबल वॉर्मिंग, प्राण्यांचे लोप हे सगळे आपल्याच हातून घडते आहे. जर हे थांबले नाही तर आपल्यालाच त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतील. उष्णतेची लाट, पूर, दुष्काळ, पाण्याची कमतरता या सर्व गोष्टींना सामोरे जावे लागणार आहे आणि यावर कुठेतरी निर्बंध लागला पाहिजे. म्हणूनच ही वसुंधरा पायीदिंडी प्रत्येकाच्या मनामनापर्यंत जनजागृती करत हळूहळू पुढे मार्गस्थ होत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
मनामध्ये प्रेमभाव ठेवून गुरूंचे नामस्मरण करत वसुंधरेचा संवर्धनाचा संदेश देत निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे नीनादेवी नागेश्वर मंदिर, पन्हाळे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
यात्रिकी तसेच सर्व भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे एकता सावंत. या भाग्यवंत अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीच्या सरासरी तापमानात सातत्याने होणारी वाढ. ही वाढ मुख्यतः मानवी क्रियाकलापामुळेच होते, जसे की कारखाने, वाहने, जंगलतोड यामुळे हवामानात बदल घडून येतात. ग्लोबल वॉर्मिंगची प्रमुख कारणे म्हणजे हरितगृह वायू, carbon dioxide, methane, nitrous oxide, fluorocarbons, जंगलतोड, औद्योगिकीकरण आणि शहरीकरण, वाढती लोकसंख्या. ग्लोबल वॉर्मिंग ही एक जागतिक समस्या आहे. यावर त्वरित उपाय करणे आवश्यक आहे, अन्यथा त्याचे परिणाम भविष्याच्या पिढ्यांवर गंभीर होतील. प्रत्येकाने आपल्या पातळीवर पर्यावरणपूरक जीवनशैली अवलंबली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना भव्य दिव्य असं स्वागत करून संतपीठावर विराजमान करण्यात आले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सर्व यात्रिकी तसेच भाविकांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आणि हे पुण्यदायी कार्य करणारे अन्नदाते आहेत प्रशांत सुभाष देसाई. या अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
महाप्रसादात मिष्टान्नाचाही समावेश होता. ज्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव मालती मधुकर फोंडेकर. दोन्ही अन्नदात्यांचे खूप खूप कौतुक.
या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या दिवसाचा प्रवास इथे थांबतो. रात्री शेजारती होईल आणि सर्व यात्रिकी इथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि भेटूया उद्याच्या सत्रात नवीन ऊर्जेने आणि नवीन उत्साहाने. जय सियाराम.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.